नमस्कार मंडळी, शारदीय नवरात्रीचा उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू झाला असून तो दोन ऑक्टोबर रोजी संपणार आहे. यंदाच्या नवरात्रीमध्ये अष्टमीच्या तिथीबद्दल थोडा गोंधळ निर्माण झाला आहे. एकोणतीस सप्टेंबरला अष्टमी साजरी करायची की तीस सप्टेंबरला याबद्दल भक्तांमध्ये संभ्रम आहे. अष्टमीच्या दिवशी देवी महागौरीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भक्त देवीची आराधना करतात. कन्यापूजन अष्टमीला किंवा नवमीलाही करता येते. यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये एकच तिथी दोनदा आल्यामुळे अष्टमीच्या पूजेबद्दल थोडा गोंधळ निर्माण झाला आहे. शारदीय नवरात्रीचा प्रारंभ बावीस सप्टेंबर रोजी झाला असून याची सांगता दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीला होणार आहे. खरं तर यंदा तृतीया तिथी दोन दिवस आहे. तेवीस सप्टेंबर आणि चोवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी साजरी केली गेली. यामुळे आता अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबरला साजरी करायची की तीस सप्टेंबरला हा प्रश्न अनेकांना पडला होता. तर पंचांगानुसार अष्टमी तिथी ही एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि ही अष्टमी तिथी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत राहील. उदय तिथीनुसार विचार केल्यास अष्टमीची पूजा तीस सप्टेंबर रोजी केली जाईल. या अष्टमीला दुर्गाष्टमी असेही म्हटले जाते. दुर्गाष्टमी हा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. नवरात्रीत आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. महागौरी हे दुर्गेचे आठवे स्वरूप असून या दिवशी तिची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना आनंद व भाग्य प्राप्त होते असे मानले जाते. देवी महागौरी हे दुर्गेचे एक अत्यंत पवित्र आणि तेजस्वी रूप आहे. तिला अत्यंत पांढरे असेही भाषांतरित केले जाते, जी तिची शुद्धता आणि सौंदर्य दर्शवते. या दिवशी महागौरीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तिच्या पूजेने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. महागौरीशी संबंधित रंग गुलाबी आहे, म्हणजेच या दिवशीचा रंग असणार आहे गुलाबी, जो वैश्विक प्रेम, स्नेह आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. या दिवशी देवी महागौरीला नारळ अर्पण केल्याने भाग्य आणि आनंद मिळतो असे मानले जाते. आणि येत्या तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेल्या ही दुर्गाष्टमी नवरात्र उत्सवातील हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी दुर्गादेवीच्या महागौरीची पूजा देखील केली जाते. आता तसेच या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन देखील करत असतात. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमी आणि नवमी या दोन्ही तिथींना खूप महत्त्व दिले जाते. नवरात्रीचा आठवा दिवस, ज्याला महाअष्टमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. जो कोणी या दिवशी माता दुर्गेची भक्तिभावाने श्रद्धेने पूजा करतो, देवी त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते अशी मान्यता आहे आणि त्या भक्ताला देवीचा विशेष आशीर्वाद हा मिळत असतो.
नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी निर्जल उपवास केल्याने आपल्या मुलाबाळांचे आयुष्य वाढते. तसेच या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून देवी दुर्गेला म्हणजेच माता गौरीला लाल चुनरी अर्पण करावी. तसेच या दिवशी विशेष पूजा आणि प्रसाद नैवेद्य सुद्धा केला जातो. हा दिवस खूप विशेष आणि महत्त्वाचा असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात, जे अत्यंत प्रभावी ठरतात. महाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही लावल्याने शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता महागौरी असे नक्की लिहा. माता महागौरीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नक्की बरसेल. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. महाअष्टमीच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, म्हणजे अखंड दिवा सोडून आपण दुसरा दिवा जो प्रज्वलित करतो, म्हणजे तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ असते, तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, कारण तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मीही येत असते आणि वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर तो खूप अधिक जास्त प्रभावी ठरत असतो. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप अधिक महत्त्व दिलं जातं. दिवा हा ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. दिवा लावल्याने आपल्या घरातील अंधार हा दूर होतो, म्हणजेच दिवा हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा असतो. देवासमोर दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील सदस्यांची भीती आणि शत्रूंपासून वाचवण्यासाठी हा उपाय जर आपण केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल आणि शत्रूमुळे तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल, तुमच्यावरती गुप्त वार करत असेल किंवा शत्रू हा तुम्हाला माहीत आहे समोरून तुम्हाला त्रास देत आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरच्याच आजूबाजूला अशी जाळऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप चांगलं आणि गोड बोलतात, परंतु मागून ते आपल्या वाईट होण्यासाठी प्रयत्न करत असतात.
तर असा शत्रू जर तुमच्या जीवनामध्ये असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. तसेच आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येणार नाहीत. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असतील, नवरा बायकोंचे पटत नसेल, आई मुलांचे पटत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण येत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, घरामध्ये अशांतता असेल, तुमच्याच घरात तुम्हाला थांबावंसं वाटत नसेल, म्हणजे मनामध्ये उदास आणि अस्वस्थ वाटत असेल, घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे असतील, तरीही हा उपाय खूप प्रभावी ठरतो. म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात, घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. तर आपल्याला हा उपाय आपल्या देवघरासमोर करायचा आहे. म्हणून सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लाव लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला एक चमचाभर मीठ ठेवायचं आहे, खडे मीठ ठेवायचं आहे आणि त्या मिठावर तुम्हाला एक चमचाभर काळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी घ्या, पिवळी मोहरी नसेल तर मग चमचाभर तुम्हाला काळी मोहरी त्या वाटीमध्ये मिठावरती टाकायची आहे. यानंतर आपल्याला त्यावरती एक लिंबू ठेवायचा आहे. लिंबू घेताना चांगला मोठ्या आकाराचा घ्या आणि तो लिंबू तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. यानंतर ही वाटी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या लिंबावर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर ते लिंबू जे आहे तर ते तुम्हाला कापायचे आहे. आता लिंबू कोणी कापायचा आहे तर ज्यांचा नवरात्रीचा उपवास असणार आहे त्यांनी लिंबू अजिबात कापू नये. ज्यांचा नवरात्रीचा उपवास नसेल तर अशांनी हे लिंबू कापायचे आहे. कारण असं म्हटलं जातं की जो व्यक्ती नवरात्रीचा उपवास करतो तर त्यांनी नवरात्रीमध्ये लिंबाचं सेवन करू नये आणि लिंबू हा देखील कापू नये. म्हणून ज्यांचा उपवास नाही अशांकडून हा लिंबू तुम्हाला कापून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर लिंबामधला रस जो आहे तर तो तुम्हाला त्या वाटीमध्ये जी मोहरी, मीठ आहे त्यावरती तुम्हाला हा लिंबाचा पूर्ण रस पिळायचा आहे. दोन्ही लिंबांच्या फोडीमधला रस तुम्हाला पूर्णपणे काढून त्या मिठावरती आणि त्या मोहरीवरती तुम्हाला पिळायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या लिंबाचे दोन दिवे तयार करायचे आहेत. आता दिवे कसे तयार करायचे तर पहा, लिंबूमधला रस पूर्णपणे आपल्याला काढून लिंबाच्या फोडी आपल्याला पूर्णपणे रिकाम्या करून घ्यायच्या आहेत आणि लिंबाची फोड जी असते तर ती उलटी करायची आहे. जो बाहेरचा भाग असतो तर तो आतल्या साईडने करायचा आहे आणि यानंतर एक पंती किंवा एक छोटी वाटी घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला हा लिंबाचा दिवा हा ठेवायचा आहे, जेणेकरून हा दिवा ठेवल्यानंतर खाली पडणार नाही. म्हणून याचे दोन दिवे सांगितल्याप्रमाणे तयार करा. दोन मातीच्या पंत्या किंवा दोन छोट्या वाट्या घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला हे दोन दिवे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घालायचं आहे आणि जी फुलवात असते तर ती फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. लांब कापसाची वात, जोडवात असते तर ती लावायची नाही, फुलवात तुम्हाला लावायची आहे. आणि यानंतर असे हे दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. हे दोन दिवे प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि असे हे दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. जर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूनी ठेवणं शक्य नसेल तर मग तुम्ही आतल्या बाजूने ठेवले तरीसुद्धा चालेल. जेव्हा नवरात्रीमधील महाअष्टमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करता तर तो खूप प्रभावी ठरत असतो. हे दिवे लावल्याने कोणताही शत्रू आपल्यावरती वार करत नाही किंवा शत्रू हा आपल्याला त्रास देत नाही. मुख्य प्रवेशद्वारावरती हे दिवे लावतात कारण मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, अलक्ष्मी, शत्रू हे तिथूनच येत असतात आणि म्हणून सर्वांचा नाश होण्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो महाअष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकते किंवा मुलांनी हा उपाय केला तरीही चालतो. जेव्हा तुम्ही असे दोन दिवे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावणार आहेत तेव्हा आपल्या देवघरासमोर यायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्या कुलदेवीला, दुर्गा मातेला तुमच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत, जे काही शत्रू आहेत तर त्यांचा नाश होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता यानंतर आपण लिंबाचा रस त्या मिठामध्ये आणि मोहरीमध्ये पिळलेला आहे तर त्याचं काय करायचं, तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे आणि यानंतर एखादं आंब्याचं पान घ्या किंवा तुमच्या हातानेच त्यामधील पाणी जे आहे तर ते थोडं थोडं आपल्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. अगदी थोडं थोडं शिंपडायचं आहे. आणि यानंतर या सगळ्या वस्तू यामधील पाणी हे तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडाच्या मुळापाशी टाकू शकता. हे पाणी आपल्या घरात शिंपडल्याने घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा जे काही दोष आहेत, वास्तुदोष, ग्रहदोष, तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणून आपल्याला हा उपाय तुम्हाला महाअष्टमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. खूप प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे, तुम्ही करून पहा. जेव्हा तुम्ही हा उपाय करतात तेव्हा त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला अधिक पटीने मिळत असतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. जय माता महागौरी.